Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत आता खरी रंगत येऊ लागली आहे. तिकीट मिळवण्यासाठी इच्छुकांनी पक्षांतर्गत हालचाली सुरू केल्यात आणि लॉबिंगला वेग दिलाय. शहरातील प्रत्येक प्रभागात राजकीय समीकरणं गुंतागुंतीची बनत असून नेत्यांमध्ये रणनीती आखणी सुरू आहे. विशेष म्हणजे प्रभाग 2 आणि 2ब या दोनही सीट्सवर राजकीय शतरंज सजली आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये Maldad road, Suvidha housing society, Suyog colony, Madhuban society, Runanubandh Mangal कार्यालय, orange corner, top 10 building परिसर, बालाजीनगर आणि श्रम परिहार सोसायटी या भागांचा समावेश होतो. या प्रभागात एकूण 3334 मतदार असून 1629 पुरुष आणि 1705 महिला मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 2 ही अनुसूचित जातीसाठी राखीव जागा असून 2ब ही सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. त्यामुळं दोनही सीट्सवर उमेदवार निवड आणि तिकीट वाटपात मोठी चुरस पाहायला मिळतीये. मागील निवडणुकीत कुंदन लहामगे आणि सुमित्रा दिड्डी यांनी नगरसेवक म्हणून काम पाहिलं होतं. यंदा या प्रभागातून कुंदन लहामगे यांच्या पत्नी, त्याचबरोबर भारत बोराडे, अरुणा दीपक साळुंखे, रवी उडता, पप्पू गोडगे आणि सुभाष दिघे अशी अनेक नावं चर्चेत आहेत. दरम्यान विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीची सूत्र आपल्या हाती घेतली असून महाविकास आघाडीकडून त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांनी देखील महायुतीच्या वतीनं आपली ताकद दाखवण्याचे सर्व प्रयत्न सुरू केलेत. दोनही आमदारांच्या गोटात प्रभाग क्रमांक 2 साठी चाचपणी जोमात सुरू आहे. यावेळी स्थानिक स्तरावर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह ओसंडून वाहतोय. अनेकांनी घराघरात जनसंपर्क सुरू केलाय. सोशल मीडियावरून प्रचार मोहीम राबवली जातीये. प्रभागातील तरुण मतदारही यंदाच्या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावतील असा अंदाज वर्तवला जातोय. या प्रभागात आघाडीकडून कुंदन लहामगे यांच्या पत्नीचं नाव सर्वाधिक चर्चेत असून महायुतीकडून रवी उडता यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. मात्र अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींकडे असणार आहे. पक्षश्रेष्ठी कुणाच्या नावाला पसंती देतात हे काही दिवसातच स्पष्ट होईल. संगमनेर नगर परिषदेच्या रणांगणामध्ये प्रभाग 2 मध्ये ही लढत चुरशीची होणार यात शंका नाही. कोण बाजी मारणार हे आगामी काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.